Brought to you by Palvi Agrico.
आता शेतीसाठी जे काही लागणार ते घरपोच मिळणार, तेही मोबाईलच्या एका क्लिकवर.
शाखा प्रमुखांची प्रचंड.
नाही, त्या त्याच विषयाकडे यायचं आहे मला की शिव त्यावेळेला काँग्रेस एवढी तगडी होती आणि अख्ख्या देशभर काँग्रेसशिवाय कोण नव्हतं. शिवसेना जी घराघरात पोहोचली मुंबईमध्ये, शिवसेना मुंबई शिवसेनामय जी झाली, किंवा आता जे मुंबईमधलं वातावरण आहे अजूनसुद्धा शिवसेना म्हणजे मुंबई, मुंबई म्हणजे शिवसेना, हे जे वातावरण ते कसं झालं, त्याच्यासाठी काय काय केलेलं होतं किंवा कशामुळं कुठले मुद्दे असे होते की बाळासाहेबांनी त्याच्यामुळे प्रत्येक घरात शिवसेना गेली, मराठी माणसाच्या घरात शिवसेना गेली, कोकणामध्ये शिवसेना वाढली, मराठवाड्यामध्ये शिवसेना वाढली, काय नेमकं होतं?
तेव्हा शिवसेनेच्या स्थापनेपासून त्यांनी असं ठरवलं की जे वॉर्ड आपण जिंकू, म्हणजे पहिल्यांदा त्यांनी बेचाळीस जिंकले, उरले किती साठ सत्तर उरले, तिथला शाखा प्रमुख हा त्या वॉर्डचा नगरसेवक असेल.
हम्म. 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 अच्छा.
आणि सामान्य माणसाला पाणी आलं नाही, गटार तुंबलं,
हम्म. हम्म.
तेव्हा हाय राईज बिल्डिंगा झालेल्या नव्हत्या, टॉवर्स उभे राहिलेले नव्हते.
हम्म.
इथे अनेक लोक चाळीत राहणारे आहेत, त्यांना ते सर्व कल्पना असेल की पाणी आलं नाही तर काय होतं.
हम्म. हम्म.
अंडरग्राऊंड टाक्या करून वरती पंपाने चढवणे भानगड नव्हती. रात्री तीन तीन वाजता उठवून लोक पाणी भरायला लागायचं लोकांना.
हम्म.
ते जर एक दिवस आलं नाही
हम्म.
तर महापालिकेच्या वॉर्ड ऑफिसच्या लेवलला दाद घेणार की नाही, लोकांनी जाणंच बंद करून टाकलं.
हम्म.
कारण तो नगरसेवक येतो आणि शिवसेनेने अडुसष्ट सालापासूनच एक जरब निर्माण केलेली होती.
हम्म. बर.
म्हणजे ते पहिल्यांदा, आता जशी ती परप्रांतीयांच्या विरोधात असा शब्द वापरला जातो, तेव्हा ती फक्त दाक्षिणात्यांच्या विरोधात होती, हे सगळ्यांनाच माहिती आहे.
हम्म. हो.
त्यामुळे शिवसेनेचा पहिला शिवाजी पार्कचा मेळावा झाल्यावर त्याला सगळेजण दसरा मेळावा म्हणतात, तो दसऱ्याच्या दिवशी झाला नव्हता, एक दिवस काहीतरी मागे पुढे झाला होता.
हम्म. हम्म. बरं.
आणि त्याचंही कारण सांगतो मी की मलाही हे खूप वर्षांनी माझं पुस्तक प्रसिद्ध झाल्यानंतर कळलं आहे.
हम्म. हम्म. हम्म.
म्हणजे माझ्या पुस्तकात त्याचं नाव जय महाराष्ट्र हा शिवसेना नावाचा इतिहास आहे असं आहे, त्याच्यात तो दसरा मेळावा लिहिलं गेलं असेल.
हम्म. हो. हम्म.
गिरणी कामगारांच्या सुटीचा काहीतरी एक विशिष्ट वार असायचा, मग त्यांना दसऱ्याला सुटी होती का नव्हती अशा काहीतरी गोंधळात.
हम्म.
पण त्याच्यानंतर पुढच्या वर्षीपासून सगळे बाळासाहेबांनी जाहीर केलं की दसऱ्यालाच होतील म्हणून.
हम्म. हम्म.
तर तो पहिला मेळावा जो झाला सहासष्ट साली, तीस ऑक्टोबर सहासष्ट,
हम्म. हम्म.
तेव्हा ज्या पद्धतीने वातावरण क्रिएट झालं होतं तेव्हा म्हणजे शिवसेनेच्या संपूर्ण संस्कृतीचं दर्शन त्याच रात्री मुंबईकरांना घडलं.
हम्म.
शिवाजी पार्कवरून परतणाऱ्या शिवसैनिकांनी, म्हणजे तेव्हा ते शिवसैनिक नव्हते, ते श्रोते म्हणून गेले असतील, पण बाळासाहेबांची जे
हम्म. हम्म.
त्यांचाच शब्द वापरायचा तर मला अंगार हवा आहे आणि भंगार नको आहे वगैरे, तर तसा अंगार त्यांनी पेटवला आणि त्यामुळे निघालेल्या लोकांनी रस्त्यावर दिसेल ती उडपी हॉटेलांची दुकानं फोडून टाकली.
हम्म. अरे बापरे.
हे पहिल्याच मेळाव्यानंतर झालं.
हम्म. हम्म.
त्यामुळे जे जरब आणि झुंडीचं राजकारण हे त्यांनी त्या मेळाव्यातनं एस्टॅब्लिश केलं.
हम्म.
एकोणीस जूनला सहासष्ट साली स्थापना झाली आणि तीस ऑक्टोबरला ही सभा झाली.
हम्म.
या चार महिन्यात जे काय गोतावळा जमला होता त्यांचा, त्यातनं ते सगळं उभं राहिलं.
हम्म.
आणि त्यामुळे मग दुसरी एक कल्पना प्रामुख्याने पुढे आली ती म्हणजे शाखा तिथे ॲम्ब्युलन्स.
हम्म.
कारण फार त्या काळात असं मोठं ॲम्ब्युलन्सचं नेटवर्क नव्हतं, प्रायव्हेट हॉस्पिटल्स नव्हती. नायर असेल किंवा सायन असेल किंवा के ई एम असेल, अशी जे जे अशी काही मुबलक मु मुबलक काय म्हणतो मी, अशी अगदी छोटीशी संख्या होती, मोजकीच रुग्णालयं होती.
मोजकी. हम्म.
ॲम्ब्युलन्सचा फार प्रॉब्लेम होता. शाखेवरनं ताबडतोब ॲम्ब्युलन्स यायची, कार्यकर्ते यायचे. आणि दुसरी सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुम्ही हा काळ लक्षात घ्या की हा सहासष्टपासून जवळपास मुंबईत टी व्ही आला एकाहत्तर बहात्तरला, पण घरं लहान, संध्याकाळी कामावरून आलेले किंवा काम नसलेली तरुण मुलं संध्याकाळी करणार काय, त्यांना बसायला एक जागा झाली शाखा.
हम्म. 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 शाखा.
मग तिथे कॅरम, अन्य खेळ, मग जसा आपला काय म्हणायचं मतदार किंवा ऑडियन्स असेल तसं बघून, म्हणजे उदाहरणार्थ मध्य रेल्वेच्या पूर्वेला आणि मध्य रेल्वेच्या पश्चिमेला अशा दोन वेगवेगळ्या मुंबई आहेत.
हम्म. बर. हम्म. हम्म. हम्म.
म्हणजे सगळी पश्चिमेकडची जी मुंबई आहे ती व्हाईट कॉलरवाल्यांची उच्चभ्रू संस्कृतीतली गिरगाव चौपाटी, मग पेडर रोड, मग Dadar Shivaji Park, Bandra, Lokhandwala, I C colony असं.
हम्म.
आणि इकडे सगळी चाळकरी कष्टकऱ्यांची वर्ग वस्ती आहे.
हम्म.
तिकडच्या लोकांनी व्यायामशाळा काढल्या, लालबाग, परळ त्या भागातल्या लोकांनी.
अच्छा.
इकडे नवलकरांसारख्या लोकांनी स्टडी रूम्स काढल्या.
हम्म. हम्म.
म्हणजे त्या जॅपनीज गार्डनमध्ये कित्येक मुलं जाऊन अभ्यास करायचे, त्यांच्या लायटिंगची.
ओके. सोय केलेली.
हां, आणि आणि मुख्य म्हणजे तो जो परप्रांतीयांच्या आक्रमणाचा मुद्दा होता तो चाळ खाली करून द्या, असं एक जागा खोली खाली करून द्या.
हम्म. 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 हम्म.
अर्थात शिवसेनेने पुढे त्याच्यातनंही जे काय करायचं ते अर्थकारण केलं शिवसेनेने, पण खूप मराठी माणसांना त्यातनं म्हणजे मदत झाली.
हम्म. घरं मिळाली. हम्म.
आणि तेव्हा मराठी टक्का, बाळासाहेबांचाच शब्द आहे, मराठी टक्का हा बऱ्यापैकी होता. म्हणजे जरी साऊथ इंडियन्स होते तेव्हा इतक्या मोठ्या प्रमाणावर, म्हणजे पंच्याऐंशीपर्यंत साधारण ऐंशी पंच्याऐंशीपर्यंत नॉर्थ इंडियन्स एवढ्या मोठ्या संख्येने मुंबईत आलेले नव्हते.
अच्छा. हम्म, हम्म. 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 पण ज्या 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 पद्धतीने महिला दिसतात शिवसेनेमध्ये, तर ती एक लक्षणीय बाब आहे. कुठल्याही पक्षामध्ये इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये महिलांचं असणं आणि त्यांना प्रॉमिनंट पदांवरती पण असणं आणि त्या इतक्या, आपण दसरा मेळाव्याला बघतो, कुठला साधा मेळावा असला तरी त्या केशरी रंगाच्या साड्या नेसून एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये चांगल्या कुटुंबातल्या महिला एकदम तिथं वाजत गाजत घोषणा द्यायला येतात. महिलांना कसं काय जोडलं? म्हणजे पूर-, म्हणजे हे तरुणांना जोडलं वगैरे हे समजू, समजू शकतो की व्यायामशाळा काढल्या, गिरगण, गिरणगाव होतं वगैरे.
नाही नाही, त्यांनी तरुणांना जोडलं असं म्हणणं चुकीचं आहे, त्यांनी घराच्या घरात जोडले.
अच्छा.
म्हणजे संपूर्ण चाळीत मुंबईत आपण दिवाळीला गेलो तर आता तशा चाळी शिल्लकही नाही राहिलेल्या, कॉमन गॅलरी असलेल्या, एक भगव्या रंगाचे एकसाथ सलग आकाशकंदील लागलेले, म्हणजे माझा आकाशकंदील वेगळा आणि तुझा नाही, भगवे लावायचे, अशी जी अशा अनेक ट्रिक्स तेव्हा वापरल्या गेल्या.
हम्म. हम्म. हो, हो. हम्म.
आणि त्यांची टीम खूपच मोठी होती ना तेव्हा.
हम्म.
म्हणजे आता मला हेच आश्चर्य वाटतं की तेव्हा बाळासाहेब म्हटलं की धडाधड ही पंच्याऐंशी नव्वद पंच्याण्णव दोन हजारपर्यंत ही नावं होती सगळी.
हम्म. हम्म, हम्म.
मनोहर जोशी होते, सुधीर जोशी होते, प्रमोद नवलकर होते, दत्ताजी नलावडे होते, ही सगळी एका विशिष्ट स्टेचरची माणसं होती.
हम्म. हम्म.
हेमचंद्र गुप्ते होते जे पुढे जनता पार्टीत गेले, जे पहिले शिवसेनेला पहिली महापौरपदाची संधी मिळाली तेव्हा त्यांनी बहुमत नसताना करून दाखवलं होतं बाळासाहेबांनी महापौर.
हम्म. अच्छा.
तेव्हा त्यांनी डॉक्टर हेमचंद्र गुप्ते अतिशय सज्जन आणि माहीमचे, ते ठाकरे फॅमिलीचे फॅमिली डॉक्टर होते,
हम्म. बरं.
तर त्यांना मेयर केलं होतं. अशी खूप वेगळ्या स्टेचरची माणसं होती. आज मला म्हणजे असं जरा बघताना दिसतं की असा उद्धव ठाकरेंच्या भोवती आपण एकही नाव घेऊ शकत नाही.
हम्म. हम्म, हम्म.
म्हणजे बाळासाहेबांच्या ह्याच्यात त्यांनी अष्टप्रधान म्हणायचे ते, हां, त्यांना नेता म्हणायचे, म्हणजे ते.
हम्म.
आणि सामन्यात त्यांना एकेका दिवशी असं प्रसिद्ध करावं लागलं की हेच फक्त आठ जणं किंवा दहा जणं नेता आहेत, बाकी कोणालाही शिवसेनेत नेता हे पद लावता येणार नाही.
हम्म. अच्छा. पण
अशी टीम काही उद्धव ठाकरे यांनी उभी केली
हम्म.
असं दिसत नाही.
हम्म, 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 हम्म.
म्हणजे त्याची कारणं काय असतील ते माहीत नाही, पण ह्या त्या लेव्हलची माणसं म्हणजे नवलकर हे चांगले लेखक होते, हे हेमचंद्र गुप्ते मी सांगितलं ते डॉक्टर होते, दत्ता प्रधान म्हणून ज्यांनी संघटनात्मक खऱ्या अर्थाने उभारणी केली त्यांचं नाव दत्ता प्रधान, ते सगळे तसं कोणी दिसत नाही आता म्हणजे उद्धवबरोबर.
हम्म. डॉक्टर होते. हम्म. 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 हम्म, हम्म.
पण तरी एक गोष्ट म्हणावी लागेल की बाळासाहेबांच्या निधनानंतर
हम्म. हम्म.
बाळासाहेबांच्या निधनानंतर चौदा सालीच्या निवडणुकीत भारतीय जनता पक्षाने युती तोडली आणि उद्धवला त्याच वेळेला काँग्रेस आणि राष्ट्रवादीची पण आघाडी तुटली, तेव्हा उद्धव ठाकरे यांना भाजप, काँग्रेस, राष्ट्रवादी आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेना अशा चार पक्षांविरुद्ध लढत द्यावी लागली होती.
हो. हम्म. हम्म.
तरी त्यांनी एकट्याच्या हिमतीवरती त्रेसष्ट जागा निवडून आणल्या होत्या विधानसभेत. म्हणजे हे क्रेडिटेबल आहे, कारण तो ठाकरेंचा वारसा असेल किंवा ठाकरे फॅमिलीवर असलेल्या लोकांचं प्रेम असेल किंवा जी संघटनात्मक उभारणी झाली ती असेल.
हम्म.